आपण पाहत आहात edtv, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या म्हणजेच आर टी ओच्या सारथी आणि वाहन या दोन अधिकृत वेबसाईट आहेत. या दोन्ही वेबसाईटवर हल्ला करून शिकाऊ परवाने, वाहनांच्या कागदपत्रांमध्ये हेराफेरी करणाऱ्या आणि U P I I D मार्फत रक्कम हडप करणाऱ्या दोघांना पोलिसांच्या सायबर शाखेने अटक केली आहे. त्यापैकी एक jalna येथील नहादी कॉलनीत राहणारा बत्तीस वर्षीय R T O agent Mujahid उर्फ डॉन रईसुद्दीन अन्सारी आणि दुसरा जम्मू काश्मीरमधील ब्रामरी ड्रममुल्ला कुपवाडा येथील फैसल बशीर मीर याचा समावेश आहे. सायबर पोलिसांनी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना जामीन दिला आहे. या सर्व प्रकरणाची सविस्तर माहिती देत आहेत जालन्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल.
आता आर टी ओची कारवाई जी आहे, लायसन्ससाठी सारथी नावाचं पोर्टल आहे, जे एन I C मार्फत विकसित केलेलं आहे, जे राष्ट्रीय स्तरावरचं पोर्टल आहे. आणि वाहनांच्या संदर्भातील रजिस्ट्रेशन आणि व्हेकल डिटेल्स संदर्भात वाहन नावाचं पोर्टल आहे. तर हे दोन पोर्टल एन I C या संस्थेमार्फत, राष्ट्रीय संस्था आहे, त्यांच्यामार्फत मेंटेन केले जातात. तर आर टी ओची सर्व कामकाज, ड्रायव्हिंग लायसन्स, व्हेकल रजिस्ट्रेशन हे सर्व कामकाज सारथी आणि वाहन या पोर्टलच्या मार्फत पाहिले जातं. तर अशा काही गोष्टी निदर्शनास आल्या की लर्निंग लायसन्सची आपल्या आर टी ओची एक टेस्ट असते. ती टेस्ट काही बनावट किंवा फेक वेबसाईट्स बनवून लोक त्या साईट्सच्या माध्यमातून परीक्षा बायपास करत आहेत आणि डायरेक्ट लर्निंग लायसन्स मिळवत आहेत, आर सी बुकचं पी डी एफ कॉपी मिळवत आहेत आणि ड्रायव्हिंग लायसन्सचं पी डी एफ मिळवत आहेत. तर आमच्याकडे जशी याबाबत माहिती आली, आम्ही तक्रार आली, आम्ही त्याची शहानिशा केली, त्याच्यात तथ्य आढळलं, त्यानुसार आम्ही सायबर पोलीस स्टेशन jalna येथे तक्रार दाखल केली आणि पुढील तपास सायबर पोलीस स्टेशन jalna करत आहे.
याच्यात जे मूळ आहे, जे तुमच्याकडूनच दिल्या गेलेलं आहे, ते कसं ओळखायचं?
जे <clears throat> citizen portal आहे, सिटीजन स सर्व्हिसेस नावाचं त्यामध्ये एक बटन असतं सारथी आणि vahan portal वर, त्या पोर्टलवरती आपण व्हेरीफाय करू शकता किंवा एखाद्या डॉक्युमेंटबाबत शंका असेल तर आर टी ऑफिसला पण येऊन आपण शहानिशा करू शकता.
जे लायसन्स इश्यू झालेत चुकीच्या पद्धतीनं किंवा सायबरच्या माध्यमातून, त्यांच्यावर पुढे कारवाई काय होणार आहे?
बनावट वेबसाईटचा वापर करून सारथी प्रणालीतील लर्निंग लायसन्स परीक्षा बायपास करून ज्यांनी लर्निंग लायसन्स मिळवलेले आहेत अशा लायसन्सचा डेटा एन I सीकडे सायबरने आणि आमच्या कार्यालयाने मागितलेला आहे. एन I सीकडून तसा विस्तृत डेटा आल्यानंतर अशा पद्धतीने मिळवलेले लायसन्सचं काय करायचं ते शासनाला, माझ्या वरिष्ठ कार्यालयाला आम्ही सबमिट करणार आहे. त्यावरील पुढील निर्णय शासन, परिवहन आयुक्त कार्यालय, वरिष्ठ कार्यालय घेतील.
तर लर्निंगची परीक्षा देण्यासाठी साधारणतः काय काय क्रायटेरिया असतो, किती वेळ लागतो, कसा आहे?
पंधरा मिनिटाच्या जवळपास वेळ लागतो. त्यात पंधरा प्रश्न असतात. पहिल्या कॅन्डिडेटला लॉग इन करायला लागतं. लॉग इन केल्यानंतर एक ओ टी पी जनरेट होतो. तो ओ टी पी दिल्यानंतर तो परीक्षेसाठीचा त्याचा एक क्लॉक सुरू होतो. त्यानंतर एक ठराविक दहा ते वीस सेकंद एक एक प्रश्न येतो आणि पंधरा प्रश्न ते असतात. साधारण प्रश्न वाचून त्याच्यावर उत्तर द्यायला प्रत्येक प्रश्नाला व्यक्तीच्या स्किलप्रमाणे तीस ते चाळीस सेकंद पण लागू शकतात. तर अशा पद्धतीने ही पूर्ण पर जी परीक्षा आहे ही परीक्षा दहा ते पंधरा मिनिटं लागू शकतात.
ती आरोपीने काय कमी वेळात बायपास केली का मग?
यांनी काही सॉफ्टवेअर प्रोग्राम लावून सायबर इंट्रुजन करून सारथी प्रणालीमध्ये अवैध प्रवेश करून ही परीक्षा बायपास करण्याचे काही लॉजिक्स लावलेले दिसून येतात. त्यानुसार काही जो डेटा ॲनालिसिस केला त्यानुसार काही परीक्षा जेवढा नैसर्गिक वेळ लागायला पाहिजे त्यापेक्षा खूप कमी कालावधीमध्ये, म्हणजे काही दहा पंधरा सेकंद, शंभर सेकंद एवढ्या कमी कालावधीमध्ये परीक्षा झाल्याचे काही आम्हाला आलेल्या डाटावरून काही निष्कर्ष दिसून येत आहेत.
सर, जे लर्निंग लायसन बाहेरून निघालेले आहेत मग ते तुम्ही अधिकृत धरणार का?
त्यांची जी मोडस ऑपरेंडी आहे, काम करण्याची पद्धत आहे, ते लर्निंगची फीस भरून झाल्यानंतर उमेदवाराकडून ॲप्लिकेशन नंबर घ्यायचे. त्या ॲप्लिकेशन नंबरमध्ये जे लाय लर्निंग लायसन्स एक्झाम आहे ते एक्झामची प्रक्रिया संगणकीकृत प्रक्रिया आहे, त्याला ते सॉफ्टवेअर लावून बायपास करायचे. तर ते बायपास करण्याच्या प्रक्रियेची ते उमेदवाराकडून वेगळी फीस घ्यायचे. शासनाची फीस भरून शासनाचा ऑथेंटिक जो ॲप्लिकेशन नंबर आहे त्यानुसार ते सारथी प्रणालीमध्ये अवैध बेकायदेशीर सायबर घुसखोरी करून या पद्धतीनं हे बोगस वेबसाईट चालवणारे यंत्रणा किंवा त्यातले संशयित आरोपी हे काम करत होते. ते आढळून आलं, त्यानुसार आपण त्याची लगेच एफ आय आर केली आणि अशा पद्धतीनं L L R exam bypass करणे, रा ड्रायव्हिंग लायसन्सचे पी डी एफ देणे, व्हेकलचं आर सी बुकचं पी डी एफ देणे, या प्रकारच्या सुविधा, या प्रकारच्या सर्व्हिसेस हे बनावट वेबसाईट देत असताना आढळून आले.
सर, साधारणतः किती दिवसापासून हा कार्यक्रम चालू होता आणि किती लायसन्स किंवा किती परवानगी दिली असतील असा एक तुमचा अंदाज आहे? तपासाअंती तुमच्याकडे काही तसं आढळून आलं का?
हे एन I C मार्फत रन होणारं सॉफ्टवेअर पोर्टल असल्यामुळे आणि देश पातळीवर त्याचं फेसलेस सर्व्हिस शासनाने दिलेली आहे. फेसलेस सर्व्हिसचा उद्देश नागरिकांनी घरबसल्या आधार बेस्ड एंट्री करून स्वतःचं काम स्वतः करावं या उद्देशाने ते केलं होतं. त्याचा गैरवापर करून या पद्धतीच्या काही वेबसाईट्स आणि काही टेक्निकल ब्रीचेस करून, सॉफ्टवेअर इंट्रुजन करून काही लोक काम करत होते. आणि हे राष्ट्रीय पातळीवरचं पोर्टल असल्यामुळं नेमकं किती लायसन्स दिले गेले याचं काही एक्झॅक्ट आकडा कार्यालय पातळीवरती सांगता येणं सध्या शक्य नाही.
गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, एसी नॉन एसी निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये. नंदापूर, माळाच्या गणपतीजवळ, jalna.